नमस्कार मंडळी, कुकिंग विथ आदी यूट्यूब चॅनलमध्ये मी आदित्य तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आहे आपला आषाढ स्पेशल उपवास सप्ताहातील पाचवा दिवस आणि आज आपण बघणार आहोत वरीच्या तांदळाचा शिरा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे, चवीनुसार घेऊ शकता वेलची पावडर. इथे घेतलेला आहे एक वाटी गूळ. गूळ बारीक छान चिरून घ्यायचा आहे. ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आवडीनुसार. त्याचबरोबर इथे दीड वाटी दूध घेतलेलं आहे आपण आणि त्याच्याबरोबर आपण घेतलेला आहे पाव वाटी तूप आणि घेतलेला आहे इथे धुवून घेतलेला आहे वरीचे तांदूळ. तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी पातेलं ठेवायचं आहे गॅसवरती आणि त्याच्यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत आणि तूप छान आपण मेल्ट करून घ्यायचं आहे. आपण जिथे दीड वाटी दूध घेतलं आहे तर तुम्ही दूध आणि पाणी मिक्ससुद्धा करू शकता आणि दीड वाटी दूध जर म्हणजे नाही पुरलं तर साधारण अर्धी किंवा पाव वाटी तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, जेणेकरून वडीचा तांदूळ जो आहे हा छान शिजतो आणि फुलतो. तर त्याच्यामध्ये आपण आता वरीचा तांदूळ टाकला आहे आणि त्याला छान भाजून घ्यायचं आहे. तांदळाला आपण मस्त असा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत, हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत तुम्ही छान भाजून घ्या तुपावरती. तर अशा पद्धतीने आपण आता तांदूळ छान भाजून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत आणि आता हे सुद्धा छान ड्रायफ्रूट्स आपण त्याच्यामध्ये भाजून घेऊया. आता मी इथे फक्त काजू आणि बदामचे तुकडे टाकलेले आहेत, तुम्हाला अजून दुसरे ड्रायफ्रूट टाकायचे असतील तरी टाकू शकता. त्याच्यानंतर आपण इथे जो एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरून, तर तो आपण गूळ ॲड करणार आहोत आणि हा व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे गुळाचे खडा जो आहे तो राहता कामा नये. छान आपण प्रॉपर हा मेल्ट करून घेऊया त्याच्यामध्ये. आणि आत्ता त्याच्यामध्ये आपण टाकलेली आहे ही वेलची पावडर. वेलची पावडर आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही वेलची आणि जायफळ पावडर एकत्र करून टाकली तरीसुद्धा चालतं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दूध. दूध टाकल्यावर व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवून साधारण एक पाच ते दहा मिनटं त्याला छान शिजू द्यायचं आहे. एक दहा मिनिटात आपला जो शिरा आहे हा तयार होतो. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.